टेक्नॉलॉजीमुळे भारताचा चेहरा बदलतोय झपाट्यानं विकास होतोय लोकांना एकमेकांशी जोडण्याचं काम टेक्नॉलॉजी करतीय आणि याच टेक्नॉलॉजीचा योग्य वापर केला तर जनसामान्यांचे प्रश्नही अगदी सहज सोडवता येतात आणि म्हणूनच चॅटबॉट टेक्नॉलॉजीचा वापर करत महाराष्ट्रातील जनतेला लाभ आणि बळ मिळवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा कटिबद्ध आहेत या चॅटबॉटद्वारे आमच्याशी संपर्क करण्यासाठी आम्हाला नऊ आठ सहा एक सात एक सात एक सात एक या मला लाडकी बहीण योजनेची जेव्हा माहिती मिळाली मी तेव्हा तो फॉर्म भरला फॉर्म भरल्यानंतर काही आडी अडचणी येत होत्या मला काही त्रुटी होत्या माझा फॉर्म सबमिट होत नव्हता मग मला महाराष्ट्रवादीच्या ह्याच्यातून एक लिंक मिळाली मी त्या लिंकवरती जाऊन माहिती घेतली नमस्कार मी महाराष्ट्रवादी हेल्पलाईन मधून बोलत आहे माहिती घेतल्यानंतर त्यांच्या कॉल सेंटर मधून एक राष्ट्रवादीचे कार्यकर्त्या माझ्याकडे आल्या आणि त्यांनी मला सांगितलं की फॉर्म कसा भरायचा कसं हे करायचं काही अडचणी होत्या त्या सोडवल्या त्यांनी महाराष्ट्रवादी हेल्पलाईन कडून बहात्तर तासांच्या आत तुम्हाला संपर्क केला जाईल आणि तुमची समस्या सोडवली जाईल